मिशन अयोध्या हा चित्रपट जो 24 जानेवारी 2025ला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रदर्शित होतोय, हा एक पूर्णपणे फॅमिली पिक्चर आहे. म्हणजे लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत सगळ्यांना हा चित्रपट एकत्र चित्रपटगृहामध्ये जाऊन बघता येणार आहे. आपण लोकांच्या अशा प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत जी राम मंदिर ॲक्च्युली झाल्यानंतर, निर्माण झाल्यानंतर लोकांच्या मनामध्ये पडले होते. आमच्या सर्व प्रेक्षकांना 24 जानेवारी 2025 रोजी प्रदर्शित होणाऱ्या मिशन अयोध्या या चित्रपटाच्या टीमकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप वेगळ्या विषयावरचा हा चित्रपट आहे, ज्याच्यामध्ये सर्वसामान्य लोकांना राम मंदिर बनल्यानंतर जे प्रश्न पडलेले होते त्या प्रश्नांची उत्तरं आम्ही शोधायचा आणि द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे 24 जानेवारी रोजी तुम्ही हा चित्रपट जवळच्या चित्रपटगृहामध्ये जाऊन नक्की बघा. धन्यवाद. अयोध्येमध्ये आम्ही खूप प्रतिकूल आणि कठीण प्रसंगात हे शूट पार पाडलेलं आहे. आम्हाला उन्हाळा असल्यामुळे बऱ्याच प्रसंगांना सामोरं जावं लागलं, पण अयोध्येमध्ये एक वाईब आहे. श्रीराम तिथं कणाकणात सामावलेले आहेत. तुम्ही जेव्हा त्या रामपथवरनं फिरता किंवा मंदिराच्या आसपास असता तेव्हा श्रीरामांचा जयघोष सगळे भाविक करत असतात आणि हे तुम्ही अयोध्येला जाऊन तिथं जाऊनच तुम्हाला फील करावं लागतं. जेव्हा आम्ही शूट करत होतो किंवा जे 4 दिवस आम्ही 10 दिवस शूट केलं तेव्हा हा अनुभव आम्ही घेतला आहे. त्यामुळे अयोध्येला शूट करणं हा एक खूपच चांगल्या प्रकारचा अनुभव होता. या चित्रपटाचं म्युझिक हे एक वेगळ्या लेवलला घेऊन जाणारं आहे. म्हणजे प्रभू श्रीरामांच्या चित्रपटाचं संगीत ज्या प्रकारचं असलं पाहिजे त्याच प्रकारचं संगीत सचिनने बनवलेलं आहे. आज जे म्युझिक लॉंच होतं त्याला दोन्ही गाण्यांना प्रेक्षकांचा वन्स मोर मिळाला आणि तिथंच आमच्या लक्षामध्ये आलेलं आहे की ही गाणी लोकांच्या घराघरात आणि मनामनात घर करणार आहेत. वेगळ्या प्रकारचं संगीत आहे, तुम्हाला नक्की आवडेल, तुम्हाला ताल धरायला लावेल, तुम्हाला भक्तिरसात न्हावून निघायला लावेल. सो पुन्हा एकदा सर्व टीमकडनं मी अशी विनंती करतो की हा चित्रपट बघा, ह्याचं म्युझिक ऐका, शेअर करा. धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.